खिडकीच्या आकारा एवढं छोटं प्रवेश असलेलं हे देऊळ तुम्ही कदाचित पहिल्यांदाच पाहत असाल. मी सोनाली बोबडे तुम्हाला नवतेजद्वारे घेऊन आले आहे या दुर्मिळ मंदिरात. चला, आज आपण जाणून घेऊया या मंदिराचे वैशिष्ट्य.
हे आहे मुधाई देवी मंदिर. मुधाई देवीचं नाव हे तिच्या एका भक्त मुदोजी चव्हाण यांच्या नावावरून पडलेलं आहे. मुदोजी चव्हाण हे महालक्ष्मीचे खूप मोठे भक्त होते आणि सातत्याने महालक्ष्मीच्या दर्शनास जायचे. वृद्ध काळात ज्या वेळेला त्यांना दर्शनाला जाता येत नव्हते, त्यावेळेस मुदोजींनी महालक्ष्मीला नमन केले आणि म्हणाले की, देवी आई, मी काय तुझ्या दरवाजापर्यंत आता येऊ शकणार नाही, तूच माझ्या दरवाजात येऊन मला दर्शन दे. मुदोजींवर प्रसन्न होऊन देवीने त्यांना सांगितले की तू सरळ दिशा चालत राहा आणि मागे वळून पाहू नकोस. मुदोजींनी देवीचं नाव घेत सरळ दिशा जाण्यास सुरुवात केली, परंतु देऊर येथे येऊन त्यांना देवीच्या पैंजणांचा आवाज येईनासा झाला आणि त्यांनी मागे वळून पाहिले. त्या क्षणी देवी तिथून अदृश्य झाली आणि मुदोजी चव्हाणांनी या ठिकाणी हे मंदिर बांधले. या मंदिराचं नवल म्हणजे असं की ह्या मंदिराचं प्रवेशद्वार हे एका खिडकी एवढे बारीक आहे, पण कितीही लठ्ठ असलेला माणूस ह्यातून सहज जाऊ शकतो. आजपर्यंत ह्या दरवाजात कधीच कोणी अडकलेलं नाही.
आपले पूर्वज सांगायचे की मंदिराचं दार हे नेहमी छोटं असावं, कारण किती जरी श्रीमंत किंवा मोठा माणूस आला तरी त्यांनी देवासमोर वाकून जावे. हे मंदिर त्या गोष्टीची साक्ष आहे. धन्यवाद. तुम्ही पाहत आहात NAVTEJ, मी आहे सोनाली बोबडे.